सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंना कमळाचा म्हणजे लोटस दिवा, आता माता लक्ष्मी प्रतीक म्हणजे कमळ आहे, कारण माता लक्ष्मीला प्रिय कमळ आणि माता लक्ष्मी कमळावरती विराजमान असते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर माता लक्ष्मी प्रिय कमळ, जसं कुंचन सेवा करताना बघा आपल्याकडे ओरिजिनल कमळ मिळत नाही आणि माता लक्ष्मीला कमळ अतिप्रिय आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. अगदी कमळामध्ये माता लक्ष्मी बसलेली असते आणि माता लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय हे कमळ आहे. तर या कमळाच्या दिव्यामध्ये तुम्ही कुंचन सेवा किंवा शुक्रवार मंगळवारी जेव्हा पण तुम्ही कुलदेवीची माता लक्ष्मीची सेवा कराल तेव्हा ह्या कमळाच्या दिव्यामध्ये एक तुपाचा दिवा तुम्ही नक्की लावा. तर तुमच्या बजेटमध्ये जास्त काही किंमत नाही ह्याची, अगदी तुमच्या बजेटमध्ये सुंदर असा बघा हा लोटस म्हणजे कमळ दिवा आपण बनवून घेतलेला आहे. क्वालिटी खूप उत्तम आहे आणि ज्या ताईंना हवा त्यांनी व्हिडिओ बघितले लगेच बुक करा, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्याकडं खूप गोष्टी लवकर स्टॉकआउट होतात, कारण सेलच आपला तेवढा आहे किंवा भरपूर ताई शॉपला व्हिजिट करतायत, ऑनलाईनसुद्धा खरेदी करतायत. तर असा सुंदरसा लोटस कमळ दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. जवळपास 10,000 क्वांटिटीमध्ये लोटस कमळ दिवा आणि धनलक्ष्मी कुंचनसुद्धा उपलब्ध आहेत. त्यात बघू शकता सुंदर अशी बघा ही आपल्याकडली धूपदाणी आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि उत्तम क्वालिटीची बघा ही धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. बऱ्याच ताईंना हवी आहे तर ही धूपदाणी उपलब्ध आहे, अवेलेबल आहे. तर ज्यांना हवी आहे सुंदरशी धूपदाणी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. सुंदर आणि छान क्वालिटीची धूपदाणी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू वाणासाठी भरपूर ताईंना काहीतरी वेगळं किंवा रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा काहीतरी चांगलं हवं असतं, तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे बरं का रिटर्न गिफ्टसाठी. तुम्ही बघू शकता सुंदर असा दिवा आहे बरं का रिटर्न गिफ्टसाठी आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. तर ह्याला बघा हे जे खालचं आहे ते खूप सुंदर आहे आणि हा दिवा जो आहे तो पितळचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा दिवा आहे. तर दिवा पितळेचा आहे आणि डिझाईन जे आहे ते मेटलचं आहे बरं का, पण क्वालिटी खूप उत्तम आहे आणि खूप छान आहे. तुम्ही रिटर्न गिफ्ट किंवा हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा घेऊ शकता किंवा अगदी स्वतःसाठी जसं लक्ष्मीची कुंचन सेवा करताय तर त्याच्या भोवती तुम्ही हे दोन दिवे असे लावू शकता फुलांचे, खूप सुंदर वाटतं. त्याचबरोबर बघू शकता कामाक्षी दिवा, बऱ्याचशाच ताईंना कामाक्षी दिवा जो आहे तो छोट्या साईजमध्ये हवा होता, तर कामाक्षी दिवा जो आहे तो छोट्या साईजमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. त्याचबरोबर सर्वात मोठ्या साईजमध्ये सुद्धा हा कामाक्षी दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा कामाक्षी दिवा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर ह्या समयबद्दल भरपूर ताईंनी इन्क्वायरी केली होती. खूप ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीची कुंचन सेवा करताना बऱ्याचशाच ताई तांदूळ भरता, ह्याच्यावरती लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवता आणि खाली कुंचन सेवा करतात. तर कुंचन सेवेसाठी बघा ह्या खूप सुंदर अशा समय सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत, अगदी वाटीसारख्या आहेत बरं का. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे या समयाची. तर ज्या ताईंना सुंदरशा समय हव्या त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर कुंचन बघा आज स्वामी माऊलींच्या माता लक्ष्मींच्या साक्षीने कृपेने आपण कुंचन सेवा करणार आहे. तर स्वामींनी बघा खूप सुंदर असा हार घातलेला आहे. वरदहस्त स्वामींच्या मूर्तीसाठी बघा स्वामींनी घातलेली वस्त्र सुद्धा तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर बघा सर्वांचे कुंचन जे आहेत ते विधिवत पूजा करून मिळणार आहे. तर बघू शकता भगवान विष्णूंची सुंदर अशी याच्यावरती मूर्ती आहे.
आहे
शंखचक्र नाम आणि गजांत लक्ष्मी लक्ष्मी माता असा सुंदरसा कुंचन.
अरे बोल. आहे ना.
तुम्हाला हा कुंचन कुठेच मिळणार नाही. ह्याच्यावरती स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का आहे आणि मिळण्यापेक्षा कुंचन सेवेचे अनुभव तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवरती अगदी शेवटी ज्या ताईंनी आम्हाला सांगितलेले आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील.
बोललेलं ना तू मला काय आहे बरोबर आहेत वापरायला. परंतु पेशंट आहेत म्हणून घेतले वापरायला
तर आपल्याकडलं कुंचन जो आहे तो सिद्ध करून आम्ही देतो आणि ह्याचे 100% तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतात.
नाही आहेत व तेवढंच आहेत म्हणून मी घेतले.
जसं की आर्थिक तुमची प्रगती होत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत तुमचे आजारपण आहे किंवा अनावश्यक खर्च होतोय तर असे खर्च थांबतात, अडकलेले पैसे परत मिळतात आणि व्यवसाय उद्योगामध्ये तुमच्या कितीतरी पटीने, लाखो पटीने तुम्हाला बरकत मिळते.
नेमकं पोरच आहेत ना अजून. बरं ठीक आहे. बरं चालतं.
अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे. तर आपल्याकडे बघा असं ब्रास आणि एवढ्या मोठ्या साईजचं कुंचन कुठेच मिळणार नाही. आणि त्यापेक्षा जास्त ही सेवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण आपल्या चॅनलवरती सांगितली. त्या सेवेचे मला खूप चांगले रिझल्ट आलेत. तुमच्या समोर आहे की अगदी मी घरातून पहिली पूजा साहित्य तुम्हाला द्यायचं, त्याच्यानंतर आपलं एक शॉप झालं, 1000 स्क्वेअर फूटमध्ये घेतलं. आता आपल्याला हे शॉपसुद्धा पुरत नाही आहे, तर आपण 2500 स्क्वेअर फूटमध्ये शॉपचं बांधकाम चालू केलं आहे आणि तिथं आपलं स्वामी मूर्ती आर्ट जाणार आहे. तुम्हा सर्वांना म्हणजे कशामुळं तुम्हाला मी सेवा तर देतेच, तुम्हाला जर त्याचे चांगले रिझल्ट येत आहेत, त्याचबरोबर तुमचे ब्लेसिंग, तुमचे आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांचं चांगलं होतंय, त्यामुळे माझं सुद्धा चांगलं होतंय तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे. त्यामुळे बघा आपण जर दुसऱ्याचं चांगलं करतोय तर आपलं कधी वाईट होत नाही. शेवटी कर्म आणि कर्माचा हिशोब हा प्रत्येकाला द्यावा लागतो. जसं कर्म कराल तसं देव फळ देतो. त्यामुळे बघा मी तुमच्या सर्वांना एवढी छान सेवा देते, तुम्ही छान सेवा करताय, तुम्हाला त्या सेवेचे एवढे चांगले रिझल्ट येत आहेत की आज माझं सुद्धा खूप चांगलं होतंय. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण जर दुसऱ्याचं चांगलं बघण्याची तयारी ठेवतो तर आपलं सुद्धा चांगलं होतं. माझ्या हातून हा कुंचन जवळपास मी बऱ्याच ताईंना जवळपास 30-40 हजार क्वांटिटीमध्ये कुंचन माझ्याकडून मी भरपूर ताईंना दिलेत. 1 लाख आपली 30,000 सबस्क्रायबरची फॅमिली आहे, तर त्याच्यामधल्या कमीत कमी एवढ्या मोठ्या ताईंनी कुंचन सेवा घेतली. मार्केटमध्ये कुठेही मिळते, पण एक विश्वास असतो की शीतलताई तुमच्याच हातून ही कुंचन सेवा आम्हाला हवी, म्हणून कोल्हापूर, सोलापूर, नागपूर, नगर, नाशिक, मुंबई, हैदराबाद, उस्मानाबाद, त्याचबरोबर बघा रत्नागिरी, बारामती, अकोला, खूप दुरून दुरून ताई पुण्यामध्ये येतात माझ्यासाठी आणि कुंचन सेवा घेण्यासाठी आणि स्वामींच्या दर्शनासाठी. कारण ही सेवा अशीच नाहीये, कारण हजारो लोकांनी जरी कॉपी केली तरी ओरिजिनल ते ओरिजिनलच असतं. कारण माता लक्ष्मी आणि स्वामी ह्यांच्या कृपेने आणि ह्यांच्या पाठबळामुळे ही सेवा तुम्हाला मिळतीये आणि त्यांचा वरद हस्त, त्यांची कृपा आहे म्हणून माझ्या आयुष्यामध्ये मला तुमच्यासारखे चांगले लोक भेटले आणि माझी दिवसेंदिवस प्रगती होते हे तुम्ही बघताय. कारण आता स्वामींनी एवढं मोठं शॉप दिलं की तिथं यूट्यूबचं बटन लावायचं स्वप्न होतं माझं आणि यूट्यूब बटन आज त्या शॉपमध्ये लागणार आहे. तर तुम्हा सर्वांनाही तिथं व्हिजिट मिळेल, तुम्ही सर्वजण बघाल, कारण तुमच्या सर्वांचं आज चांगलं होतंय आणि तुमच्या सर्वांसाठी मी चांगल्या मनाने प्रार्थना करते, तर माझ्यासाठी स्वामी काहीतरी चांगलंच करणार. त्यामुळे बघा नेहमी कर्म चांगलं करायचं, चांगलं कर्म केलं आणि स्वामींची सेवा करतोय तर कर्माचा हिशोब होतो. त्यामुळे चांगल्या कर्माची चांगली फळं मिळतात. सेवेमध्ये सातत्य ठेवा, त्यासोबत आपलं चांगलं झालंय तर दुसऱ्याचं चांगलं व्हावं अशी वृत्ती ठेवली की आपलं ऑटोमॅटिक चांगलं होतं. आणि कधीही आपल्या चॅनलवरती बघा कोणती सेवा कोणाची बघून नसते, सगळ्या सेवा ह्या माझ्या स्वतःच्या स्वानुभवातल्या असतात, ह्या तुम्हा सर्वांना तर माहिती आहे, मी सांगायची गरज नाहीये, कारण प्रत्येक सेवेचा अनुभव चांगला येतोय बऱ्याचशाच ताईंना. तर कुंचन सेवा सुद्धा सर्व ताईंना अगदी विधिवत पूजा करून मिळणार आहे. तर बघा एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये अजून इथं बॉक्स सुद्धा आहेत कुंचनचे, तुम्ही बघू शकता भरपूर, म्हणजे जवळपास बघा 10,000 क्वांटिटीमध्ये कुंचन आपण बनवून घेतलेले आहेत. ज्या ताईंना हे कुंचन हवी आहेत आणि ज्या ताईंना हे कुंचन सेवा हवी आहे त्या ताई अगदी स्वामी मूर्ती आर्ट शॉप आपलं पुण्यामध्ये आहे, इथं येऊन सुद्धा तुम्ही ही सुंदरशी सेवा घेऊ शकता किंवा अगदी घर बसल्या सुद्धा तुम्हाला ही सेवा मिळतीये. तुम्हाला जसं शक्य आहे तशी तुम्ही ही कुंचन सेवा आपल्याकडे घेऊ शकता. त्याचबरोबर बऱ्याचशाच ताई स्वामींच्या दर्शनासाठी येतात, बऱ्याचशाच ताई स्वामींना हार, पेढे, मिठाई म्हणजे अनुभव सुद्धा येतात बरं का. आणि ज्या ताईंनी कुंचन सेवा घेतली त्या ताईंनी कमेंट करून नक्की सांगा तुमचा अनुभव की तुम्हाला कुंचन सेवेतून काय अनुभव आला. तर चला माता लक्ष्मीच्या कृपेने स्वामींच्या कृपेने तुम्हा सर्वांचं चांगलं होतंय. आणि 2025 मध्ये माझी खूप चांगली सुरुवात माऊलीने केली. एवढं मोठं शॉप स्वामींच्या कृपाआशीर्वादाने झालं 2500 स्क्वेअर फूटमध्ये, कारण पहिलं घरातून केलं आणि स्टेप बाय स्टेप आपण गेलो बरं का. आणि स्वामींचा वरद हस्त आणि माता लक्ष्मीची कृपा आहे म्हणून सगळं चांगलं आहे, चालू आहे. आणि स्वामींनी खूप मोठं मला सरप्राईज दिलं असं म्हणता येणार नाही. अगदी बघा एका रात्रीमध्ये एवढा मोठा शॉपचा निर्णय झाला आणि आज बांधकाम चालू आहे आणि तुम्हा सर्वांना व्हिजिट मिळेल, कारण स्वामींची कृपा असल्याशिवाय आपल्या आयुष्यात काही गोष्टी घडत नाहीत. अगदी तसंच झाले. बघा स्वामींना भेटायला ज्यांना कुंचनचा अनुभव आला त्या ताई आल्या, तुम्हाला त्यांच्या तोंडून अनुभव बघायला मिळेल.
मी आहे तोपर्यंत फुल टाका बरं का.
टाकतील टाकतील. तर बघा ह्या आमच्या कालिंदी ताई आहेत, तर ह्यांनी कुंचन सेवा हिने घेतली, ह्यांच्यामुळे असंख्य ताईंनी केली.
मला खाऊ बांधलं. श्री स्वामी समर्थ.
तर हे आज बघा शॉप टाकल्यास आज आल्या शॉपवरती आपल्याला भेटायला आणि स्वामींना. तर कुंचन सेवेचा कसा अनुभव आहे?
खूप छान अनुभव आहे आणि मला वाटतं ताईंची जी कंडिशन होती जेव्हा सुरू म्हणजे स्वामी मूर्ती आर्ट सुरू झालं तेव्हापासूनच माझी आणि ताईंची ओळख असल्यामुळे खूप सुरुवातीचे जे काही कलेक्शन आहेत तर ते आपण घेतलेले आहेत आणि सगळ्या वस्तू ज्या आहेत स्पेसिफिक वेगळे युनिक प्रोडक्ट आहेत ताईंच्या इथले, तर त्यामुळे तुम्ही पण नक्की विजिट करा आणि नक्की खरेदी करा, कारण जे वस्तू इथे आहेत ना तर ते मार्केटमध्ये नाही आहे. ताई सगळे प्रत्येक वेळेला वेगळं काहीतरी आणण्याचा प्रयत्न करतात. हां, आणि धनलक्ष्मी कुंचनचं मी पण घेतलेलं आहे, 1.5 वर्षापूर्वी घेतलेलं चांदीचं, तर तेव्हापासूनचा मला चांगला अनुभव आहे. त्यामुळे एक महिना झाल्यानंतर मला चांगले रिझल्ट पडले आणि नंतर मग त्याच ह्याच्या विश्वासावरती मी पुन्हा नवीन व्यवसाय सुरू केला. तर आता महाराजांच्या कृपेने प्रयत्न करत आहे. लगेच यश हे लगेच मिळत नाही, पण प्रयत्न केल्याशिवाय यश येत नाही ना. तसंच आहे की जोपर्यंत प्रयत्न करतच राहू कालांतराने यश मिळेलच नक्कीच. एक मिनिट थांब यश. आणि ताईंचं कौतुक करावं थोडं कमी आहे, कारण काय की छोट्याशा 10 बाय 10च्या काय मला वाटतं 5 बाय 7च्या किचनच्या रूममधनं एक महाराजांची एक मूर्तीपासनंच व्यवसाय हा सुरू केला. तो अशक्य होता, म्हणजे खूप असं वाटलं नव्हतं की एवढा मोठा व्यवसाय उभाराल म्हणून. तर त्याला म्हणजे मी गवाही आहे की ताईंचा व्यवसाय हा किती कष्टातून उभा राहिला आणि खरंच कौतुक करावे तेवढं कमी आहे. खरंच हॅट्स ऑफ आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की जेव्हा आता मी व्यवसाय करते छोटा छोटा, तर बाहेर मार्केटमध्ये गेल्यानंतर अनेक प्रकारच्या अडचणी येतात आणि अनुभव पण येतात. पण ह्यांनी एक युनिक म्हणजे काय की ऑनलाईन व्यवसाय सुरू केला. आज 1 रुपयाचे 1 लाख झाले, 1 लाखाचे 10 लाख झाले, असे फास्ट फास्ट ग्रोथ झाली आणि तेही शक्य महाराजांच्या कृपेने झालेलं आहे. तर खरंच आपण वाक्य म्हणतो की अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे खूपच म्हणजे वेगळं आहे. आणि त्याच्याबद्दल एक मिनिट. आणि धनलक्ष्मी कुंचनची ताईंची सगळ्यात वेगळी सेवा आहे की बाबा ही मराठीमधनं पहिल्यांदा सुरू झाली आणि मराठीमधनं नंतर मग त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांनी ऑनलाईन ऑर्डर केले धनलक्ष्मी कुंचन आणि नंतर त्यांनी सेवा सुरू केल्या. असे भरपूर आणि डुप्लिकेशन्स पण आहेत, तर त्यासाठी हे ट्रस्टेड आहे, पूर्ण मार्गदर्शन केलं जातं. आजकाल यूट्यूब म्हटलं की पूर्ण बरेचसे लोक बाजार केल्यासारखं हे करतात, त्यासाठी फ्रॉड पण होतात, त्यासाठी ही ठिकाण खात्रीशीर आहे. आपल्या धनलक्ष्मी कुंचनमधनं एक 7 ते 8 सेवेत आले आणि 4 ते 5 लोक स्वामींची मूर्ती खरेदी करून गेले. तसं तर आपण प्रत्येकाला सांगतो की तुम्ही महाराजांची सेवा सुरू करा, आम्हाला अनुभव चांगला आहे. आणि महाराजांची आपण गेले 20 वर्ष झाले सेवा करतोय, तर त्यामुळे महाराजांशिवाय विश्वास, किती जरी अडचणी आल्या आपण भांडतो झगडतो महाराजांवर पण रुसत नाही, पण आधार देणारे आणि पुन्हा उद्या सकाळ उठून आपण त्यांच्याजवळच जातो. तर त्यासाठी त्यांची सेवा फक्त काय आहे की पूजा वगैरे काही नाही केली तरी चालेल, फक्त त्यांच्याकडे ताकद जी आहे ती फक्त नामस्मरणाची आहे. आणि जेवढं नामस्मरण कराल तुम्ही, आज कराल, उद्या कराल, परवा कराल, 4 दिवस कराल, 10 एक महिनाभर कराल आणि लगेच मग फळाची अपेक्षा करणार, तसं होत नाही. आज आम्ही महाराजांच्या सेवेत जवळपास 20-21 वर्ष झाले आम्हाला. आजचा 2025 म्हणजे 21 वर्ष सुरू झालं, पण महाराजांनी आत्तापर्यंत खूप काही दिलं. आणि कसं असतं, एक उदाहरण आहे की महाराजांना प्रत्येकाची परीक्षा बघत नाही, ठराविक लोकांचीच परीक्षा बघतात. आणि जे परीक्षा बघतात ना महाराज, कसं जसं दगड असतो, दगडला घासल्या घासल्यानंतर त्याचा हिरा तयार होतो, तसंच आहे की महाराजांनी आपल्याला त्याची निवड केली असेल की जेणेकरून तुम्ही काहीतरी करू शकता. कालांतराने त्याचा घासून घासून हिरा होतो. <laughs> तर
स्वामींना जो आवडतो त्याचीच परीक्षा घेतली जाते आणि ज्याला खूप काही द्यायचं आहे त्याला संघर्ष करावा लागतो.
हां.
जसं की एवढ्या वर्षाच्या सेवेचं फळ तुम्हाला मिळालं, मला मिळालं, सर्वांना मिळालं. आज स्वामी my life Sheetal आणि यांचं चॅनल आहे स्वामींचे अनुभव, नक्की बघा. आपल्याकडं ताईने स्वामींची मूर्तीसुद्धा घेतली होती, एक 1.5-2 वर्ष झाले ना. तर
हो, 5 फेब्रुवारी 2023ला महाराजांची मूर्ती घेतली. महाराजांच्या ज्या दिवशी पादुका घेतल्या, लगेच महाराजांची मूर्ती घेतली. मूर्ती घेतल्यानंतर महाराजांनी ज्या लीला दाखवल्या, तर आम्ही दर पौर्णिमेला हवन करतो. तर पौर्णिमेला हवन केल्यानंतर जो ताकद ज्यातनं एनर्जी पॉझिटिव्हिटी निर्माण होते, तर ती एकदम पॉवरफुल आहे. त्यामुळे अनेक प्रचिती येतात. तर माझं यूट्यूब चॅनल आहे स्वामींचे अनुभव आणि प्रचिती, त्याच्यावर महाराजांनी ज्या छोट्या छोट्याशा लीला दाखवल्या आहेत तर त्या मी पोस्ट केलेल्या आहेत, पण अजून करायच्या बाकी आहेत. तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देत राहील. तर
हे बघा, यांच्या मावशी आहेत, ह्यांना सुद्धा कुंचन सेवेचा अनुभव आलाय, पण लाजतायत. मुलगा जॉब लागला की नाही मावशी? मग
हो ना.
मग कधी पेढे देणार?
पेढे का?
हां हां, घेऊन या.
येते ना घेऊन.
तर ताईंचं चॅनल सुद्धा बघा आणि धन्यवाद ताई तुम्ही आल्याबद्दल वेळात वेळ काढून. कुंचन सेवा चालू असताना कोल्हापूरच्या अंबाबाईचा प्रसाद आला, म्हणजे तुम्हा सर्वांना हा प्रसादाचा लाभ मिळाला याचा अर्थ, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर महालक्ष्मी मला प्रसन्न आहे आणि आज बघा कुंचन सेवा करते आणि आज पहिल्या दिवशी हा प्रसाद आला कोल्हापूरवरून महालक्ष्मीचा, त्याबद्दल धन्यवाद. कारण सर्वांच्या कुंचन सोबत त्यांना सुद्धा ह्या प्रसादाची पॉझिटिव्हिटी मिळेल.
आणि हा पौर्णिमेचा, आजच्या पौर्णिमेचा शिराचा प्रसाद.
शिरा, पौर्णिमेचा शिरा आणलाय. म्हणजे कुंचन सेवा करताना महालक्ष्मीची इच्छा असेल कदाचित तुमच्या हातून प्रसाद ग्रहण करायची.
चला, आणि हे आहे वाढदिवसानिमित्त गिफ्ट.
वाढदिवसानिमित्त गिफ्ट आणले, तर गिफ्ट काय आणलंय आपण बघूया. धन्यवाद, तुमचे मनापासून आभार.
अरे हे प्लीज प्लीज प्लीज. हा
माझी बहीण आहे मोठी, आधी
आता बुक्की घालते.
बुक्की घालता, तर बघूया आपण काय आणलंय बघूया. बघा बुक्की पण घालते, असं सगळं चालतं बरं का.
दादा कुठे?
तुम्ही व्हिडिओमध्ये का दिसत नसतात बरं?
किती भारी हा. ताईने किती छान गिफ्ट आणले बघा. हे बघा गिफ्ट काय आहे बघूया आपण. बापरे, काय आणले हे? हे चार्जर धर रे बाबा.
थोडंसं वेगळं आहे. तुमच्याकडे सगळ्या वस्तू आहेत, पण खूप शोधल्याच्या नंतर काहीतरी मिळालं असं.
वा वा वा, किती छान आहे. हॅपी बर्थडे.
अजून खाली आहे.
हा धर रे.
बड्डेला आलो होतो आम्ही, पण नेमकं तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं, पण नेमकं तुम्ही सरप्राईज दिला आम्हाला.
बघू असं आहे का?
त्याला प्लग लावायचा आहे, इथे प्लग लावायचा, मग लाईट लागेल.
ओके, लाव रे.
तुमचं ऑफिसला इथे ठेवा म्हणजे.
तर बघा ताईने असं आणलंय हॅपी बर्थडे. बघा केक फिरतोय आणि खाणार कसं केक असा फिरतोय तर? कालीन ताई खायला नुसतं बघायचा का?
बघायचा, फक्त बघायचा.
फक्त बघायचा.
दररोज तुम्ही बघितल्यावर माझी आठवण तर येईल ना.
आठवण झाली होईल.
तुम्ही विसरून गेले ना मला,
नाही हो, कामाचा खूप लोड आहे त्यामुळे तुम्हाला विसरले नाही मी. तर बघा खूप छान असं ताईने गिफ्ट आणलेलं आहे.
म्हणून ते.
तुमच्या शुभ हस्ते कुंचन सगळ्या ताईंना द्यायचे आणि कुंचन सेवा चालली.
हा. हो.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
सर्व नारायणी.
नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. माता लक्ष्मीच्या प्रसाद आणलाय कोल्हापूरवरून अंबाबाईचा आणि त्यांच्या साक्षीने सेवा होते. तर ज्यांना कुंचन ऑर्डर करायचंय लगेच करा, शॉपला व्हिजिट सुद्धा द्या. सुंदर अशी कुंचन सेवा तुम्ही सुद्धा आपल्याकडून घ्या. ताईंचा अनुभव ऐकला की त्यांचा व्यवसाय चालू झालाय बरं का, शेवळ्याचा, कुरडया, पापड सगळ्याचा, आणि खूप चांगला चालतोय. म्हणजे प्रत्येकाला, मला सुद्धा खर्च करायला तसं तुम्हाला, आणि तुम्ही सेवा, आणि एक गोष्ट चांगली वाटते, ह्यांनी कुंचन घेतला, मावशींना सेवा सांगितली, त्यांच्या आजूबाजूच्या सगळ्यांना सांगितली. म्हणजे ही सेवा खूप पॉझिटिव्ह आहे, लाभदायी आहे. जसं की ह्यांचा व्यवसाय एक छोटासा सुरुवात झाला, अन्नपूर्णा गृह उद्योग ना, अन्नपूर्णा गृह उद्योग यांचा व्यवसाय आहे.
हा.
तर ताईंचं चॅनेल आहे, त्याला सुद्धा व्हिजिट करा. सांगते मी व्हिडिओ करा करा, पण ताई करत नाहीयेत.
आणि तुम्ही सांगितल्यामुळे निदान आपल्याला 5-6 ऑर्डर पण आल्या आणि आपण त्या डिलिव्हर पण केल्या. चांगला फीडबॅक असा.
ऑनलाईन पण ऑर्डर घेतल्या, डिलिव्हर पण त्यांनी केल्या. कारण मी माझ्या चॅनलवरती प्रत्येकाला नेहमी सपोर्ट करते, माझं चांगलं झालंय तुमचं पण व्हावं ही इच्छा असते. तर अशा ताई शिरगाववरून आलेत बरं का. तरी कुंचन सेवा तुम्ही सुद्धा करा, ह्या सेवेचा तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. तर सगळ्या कुंचनची आपण सेवा करतोय. पुढे मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
भगवान विष्णूंची सुंदर अशी बघा ह्याच्यावरती प्रतिमा सुद्धा आहे. आणि कुंचन सेवा ज्यांना ज्यांना दिली त्यांना ह्याचा चांगला अनुभव आणि चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तर सगळ्या ताईंची कुंचन सेवा विधिवत करून मिळणार आहे. त्यासोबत बघू शकता ही सुंदर अशी समय सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ताईंना ही समय हवी होती, तर ज्यांना ज्यांना ही सुंदर अशी समय हवी त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर ज्यांची समय ऑर्डरची आहे आणि पाठीमागं भरपूर ताईंनी इन्क्वायरी केली, पेमेंटसुद्धा केला होता, पण ज्यांना मिळाली नाही त्या ताईंनी लवकर, कारण कसं असतं ताईंनो, आपल्याकडे बघा स्वामी मूर्ती आर्ट चॅनेलला 1 लाख काहीतरी आपले 25-26 हजार सबस्क्रायबर आहेत. तर एवढी मोठी फॅमिली असताना जवळपास आम्हाला क्वांटिटी 10,000 ते 20,000 मागवावी लागते. त्याच्यामध्ये पण 2-3 दिवसात आपल्याकडलं भरपूरसं पूजा साहित्य स्टॉकआउट होतं, हे तुम्ही जवळून बघितलं असेल. त्यात बघू शकता सुंदर असं बघा आपल्याकडे हा कामाक्षी दिवा सुद्धा आहे. ह्याला असं अलंकरित करायचं आहे माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर आपल्याकडला बघा सुंदर आणि छान क्वालिटीचा कामाक्षी दिवा आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता छोट्या साईजचा सुद्धा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर प्रत्येक दिव्याला अलंकरित करायचं आहे तुम्हाला हळदी कुंकू लावून आणि हळदीचं लिंपण करून ह्या दिव्याची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत हे बघा असा सुंदरसा दिवा आहे. ज्या ज्या ताईंना हा दिवा हवा त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर असे बघा कामाक्षी दिवा आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच दाखवलं होतं आपल्याकडला हा लोटस कमळाचा दिवा आहे. ह्याच्यामध्ये अगदी बघा तुम्ही हा स्क्रू काढून 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावू शकता, जो की 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतो. हा घेण्यासाठीच ताई पण आलेले आहेत दिवा. आणि ताई आपल्याकडे तुपाचे दिवे, अगरबत्ती, स्वामींची मूर्ती म्हणजे जे जे पूजा साहित्य आहे सगळं पूजा साहित्य ताई आपल्याकडेच घेतात, दुसरं कुठेही घेत नाहीयेत. का तरी सांगितलं ट्रस्टेड आपलं चॅनेल आहे. त्याचबरोबर आपण ह्या चॅनलवरती 1 वर्ष झालं काम करतोय. त्याचबरोबर हे चॅनेलचं जे काही उद्देश होता swamimay life shital, कारण माझ्या अपघातामध्ये स्वामींनी दर्शन दिलं, माझं आयुष्य स्वामीमय झालं, त्यामुळे त्या चॅनेलला सुद्धा नावाला सुद्धा बघा स्वामींनी अगदी भरभरून प्रेम दिला, प्रतिसाद दिला, म्हणून तुम्ही सर्वजण भेटला. आणि ज्यांना माझ्या हातून पूजा करून पूजा साहित्य मिळते त्याचे खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट येत आहेत. कारण ही सेवा कोणाची कॉपी नाही आहे, आपली कॉपी हजार लोक आज करतात, पण शेवटी ओरिजिनल ते ओरिजिनल माता लक्ष्मीच्या कृपाशीर्वादामुळे, स्वामींच्या कृपाशीर्वादामुळे, त्यांच्या पाठबळामधून ही सेवा मिळाली आहे. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मी प्रसन्न आहे, स्वामींचं सुद्धा मला पाठबळ आहे, त्यामुळे सेवा सुद्धा तुमच्या सर्वांना काहीतरी चांगला मार्ग, चांगलं यश देतात. आणि ताईंचं सुद्धा बघा स्वतःचं आज बिझनेस आहे, अन्नपूर्णा गृह उद्योग आहे आणि त्या सेवेचं फळ त्यांना सुद्धा खूप चांगलं मिळतंय. त्यांच्या तोंडून तुम्ही अनुभव ऐकला, कारण आज माझं चांगलं झालंय ना तर तुमचं चांगलं व्हावं म्हणून मी प्रत्येक वेळेस तुम्हाला मोटिवेशनल, प्रत्येक वेळेस तुम्हाला चांगलं सांगते. पण काही काही लोक आपल्यामुळं ह्याच्यामध्ये आले, माझ्यामुळं हा व्यवसाय बऱ्याचशाच लेडीज करतात, पण त्यांना त्याची जाणीव नाही की आपण कोणामुळं तर करतोय. कारण कसं असतं, दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघितलं तरच आपलं चांगलं होतं. हा एक नियतीचा नियम आहे. कर्म चांगलं केलं की त्याची फळं नक्की चांगली मिळतात. तर बघा, आज स्वामींनी खूप काही दिलं, तुमच्यासारखी चांगली माणसं दिली, तुमच्यासारखा गोड परिवार दिला मला, आणि तुमचे सर्वांचे धन्यवाद की आपण एवढा मोठा सबस्क्रायबरचा टप्पा अगदी सहज गाठला बरं का. कोणती अपेक्षा नसताना स्वामींनी भरभरून प्रेम दिलं. तर माता लक्ष्मीला प्रिय असणारा हा कमळ आहे. तुम्ही या कमळाने सुद्धा बघा, धनलक्ष्मी कुंचन सेवा झाल्यानंतर माता लक्ष्मीची आरती, माता लक्ष्मीला ओवाळू सुद्धा शकता. खूप सुंदर असा कमळाचा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून स्टॉक आउट व्हायच्या अगोदर हा बुक करा. शंखचक्र नाम सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ताई काय करतात, ह्या समयमध्ये बघा माता लक्ष्मीची मूर्ती ठेवतात तांदूळ टाकून, त्याच्यासमोर हे शंखचक्र दिवा ठेवतात आणि नंतर त्याच्यावरती कुंचन सेवा सुद्धा करतात. हा सुंदर असा कुंचन सुद्धा तुम्हाला अगदी घरबसल्या मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर सुंदर अशी बघा ही धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे, सगळ्यांना फळं देणारी, लाभ देणारी. आणि सर्वांना बघा सत्यनारायणच्या पूजेच्या प्रसादाने आपण कुंचन सेवा करूया, नैवेद्य सुद्धा दाखवूया माता लक्ष्मीला आणि स्वामींना. त्याचबरोबर बघा इथं प्रसाद सुद्धा कोल्हापूर महालक्ष्मीचा ताईंनी आणलेला आहे. तर सर्वांना ह्या सेवेचं फळ मिळावं हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर सुंदर असं बघा ताईंनी खूप छान अशी खरेदी सुद्धा केली बरं का खाली. तर त्यांचा आधीपासून मला सपोर्ट आहे, त्यांची साथ आहे बरं का. कारण त्यांनी जे पण घेतलं, स्वामींची अगदी मूर्ती पहिल्यांदा घेतली होती. त्या क्रिमिनल ऑफिसरची बायको आहे बरं का, त्यांचे क्रिमिनल पोलीस ऑफिसर आहेत बरं का दादा, त्यांचे मिसेस आहेत. पण वागणं बिगणं किती साधं सोपं आहे तुम्ही बघू शकता. आणि त्यांच्या वागण्यात क्राईम ब्रँचचे ऑफिसर आहेत दादा, आणि त्यांचं वागणं बोलणं किती साधं आहे तुम्ही बघितलं असेल. क्राईम ब्रँचचे पोलीस अधिकारी असून सुद्धा त्यांनी किती स्वभावानं छान आहेत आणि त्यांचीही स्वभावातली गोडी ही मला स्वतःला खूप आवडते. आणि त्यांची माझी मैत्री झाली, ताई खूप म्हणजे एकदम सख्या बहिणीपेक्षा जास्त नातं आहे बरं का आज. आणि धन्यवाद तुमच्या सर्वांचे आणि ताईंचे सुद्धा की त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या शॉपला आल्या, पूजा साहित्य खरेदी केलं आणि कोल्हापूर महालक्ष्मी आईचा अचानक प्रसाद आला, त्याच्याबद्दल धन्यवाद. तर ताई निघाल्यात, तर आपण त्यांना थोडंसं त्यांना सुद्धा भेटूया. आणि ही कुंचन सेवा सगळ्यांना विधिवत पूजा करून मिळणार आहे. ज्या ताई शॉपला येणार आहेत त्यांनी शॉपला व्हिजिट करून सुद्धा ही सेवा घेऊ शकता. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.